कर्जत तालुक्यातील उमरोली ग्रामपंचायत हद्दीमध्ये मौजे डिकसळ समर्थनगर येथील अंतर्गत रस्ता तयार करणे या कामाचे भूमिपूजन आरपीआयचे कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष किशोर गायकवाड यांच्या हस्ते झाले. स्थानिक रहिवासी अंतर्गत रस्त्यासाठी वारंवार मागणी करत होते, परंतु तिथे कोणीही दखल घेतली नाही. परंतु माजी उपसरपंच सौ भारती विजय पाटील यांनी कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याकडे प्रथमच मागणी केली असता त्यांनी काम मंजूर करून त्याच माध्यमातून 7 लक्ष निधी उपलब्ध करून देण्यात आला. तेथील स्थानिकांना 20 वर्षापासूनच प्रलंबित असलेला काम मार्गी लागलंय. भूमिपूजन या कार्यक्रमासाठी उपस्थित विजय पाटील, लक्ष्मण भावे उपस्थित होते.
की 20 वर्ष आम्हाला इथे झाले, कुठल्याही आमदारांनी इकडे इंटरेस्ट दिला नाही आणि रोड पण झाला नव्हता. पण जसे हे आपले महेंद्र थोरवे हे आल्यापासून, आमदार झाल्यापासून आमच्या 20 वर्षातनं हा घराच्या समोर रोड झाला आहे.
Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.